भाजपने मुख्यमंत्र्यांना कोंडीत पकडून ठेवले - JITENDRA AVHAD. भाजपने मुख्यमंत्र्यांना कोंडीत पकडून ठेवलेलं आहे. कल्याण डोंबिवलीत भाजप उतरायला तयार नाही आणि ठाण्यात आम्हाला सीट पाहिजे याचा दबाव कायम ठेवलाय. आपल्या घरात आपण राजे असतो, परक्याच्या घरात नाही, असं काहीशी स्थिती झालेली आहे. ही स्थिती होणार होती, तुमचा वापर केला जाणार होता हे त्यांना आधीच कळायला हवं होतं. दुर्दैवाने ज्या घरात पंचपक्वान होते त्या घरात सोन्याच्या ताटात जेवत होते. तुम्हाला पत्रावळीवर जायची इच्छा झाली, तुम्ही वाटोळं करून घेतलंय. भटकती आत्मा ही मृत्यूनंतर आत्म्याच्या गोष्टी आहेत. यांना शरद पवारांचा मृत्यूच हवा आहे. शरद पवार जोपर्यंत जात नाही तोपर्यंत महाराष्ट्र आपल्या हातात येत नाही. ही काय प्रचाराची पातळी झाली? आपण एखादा वयोवृद्ध माणूस असेल तर तो 100 वर्ष जगावा असं बोलतो, पण हे त्यांच्या मृत्यूची वाट बघायला लागले आहेत. महाराष्ट्र हे सहन करणार नाही, असं वक्तव्य राष्ट्रवादीचे नेते JITENDRA AVHAD यांनी केलं आहे.
हे सगळं चित्र जे आहे, भाजपने माननीय मुख्यमंत्र्यांना कोंडीत पकडून ठेवलं आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजप उतरायला तयार नाही आणि तिथे आम्हालाच सीट पाहिजे हा दबाव ते कायम करतात. त्यांच्या बैठका सुरू झाल्या लोकसभेअंतर्गत. आपल्या घरात जे आपण राजे असतो ना, परक्याच्या घरात आपल्याला तशीच काहीशी स्थिती दिसते आणि ही स्थिती होणार होती, तुमचा वापर केला जाणार होता, हे यांना आधीच कळायला पाहिजे होतं. दुर्दैवाने ज्या घरात पंचपक्वान्न होती, ज्या घरात तुम्हाला सोन्याच्या ताटात बसवलं होतं, तुम्हाला पत्रावळीवर जायची इच्छा निर्माण झाली आणि वाटोळं करून घेतलं.
सर, आपण जर बघितलं तर मोदीजींनी काल भाषण केलं, त्यामध्ये शरद पवारजींना त्यांनी भटकता आत्मा असं शब्द वापरले.
असं आहे की भटकती आत्मा हे मृत्यूनंतर आत्म्याच्या गोष्टी निघतात, बरोबर आहे? तुम्ही तर पत्रकारांना प्रश्न विचारतो, बरोबर आहे की नाही? म्हणजे ह्यांना शरद पवारांचा मृत्यूच हवा आहे. म्हणजे शरद पवार जोपर्यंत जात नाही तोपर्यंत महाराष्ट्र आपल्या हातात येत नाही, अशी काहीशी भावना NDAमध्ये तयार झाली आहे. एकीकडे ajitpawar पण तेच बोलतायत, यांची शेवटची सभा कधी होणार माहीत नाही. हे काय प्रचाराची पातळी झाली हो. म्हणजे आपण एखादा जर वयोवृद्ध माणूस असेल तर त्याला 100 वर्ष देवाने जगवावं असं म्हणतो, हे तर भटकती आत्मा म्हणून त्यांच्या मृत्यूचीच प्रार्थना करायला लागलेत. महाराष्ट्र हे सहन करणार नाही. म्हणजे तुमचा आणि माझा राजकीय विरोध असू शकतो, पण कोणाच्या तरी मरणाची इच्छा व्यक्त करणं ह्याच्यासारखं खालच्या दर्जाचं विचारच असू शकत नाही.
Bureau report, SBN Marathi, Kalyan.